नमस्कार, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत टम फुगणारी चपातीची रेसिपी कशी बनवायची ते बघूया. हे बघा, इथे मी एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊ, चवीनुसार मीठ घेऊ. आता आपल्याला गव्हाचं पीठ म्हणजे कणिक हे बघा चाळणीने चाळून घ्यायचे आहे आणि कधीही पीठ चाळताना सुजीच्या चाळणीचा वापर करायचा आहे. सुजीची चाळणी म्हणजे बारीक धावाची चाळणी. हे बघा, आपण पीठ चाळून घेतलेलं आहे. आता आपण हाताने मोजून घेऊया किती चपात्या बनतात. तर हे 10 चपात्याचं पीठ झालेलं आहे. तर मला 6 चपात्या बनवायच्या आहेत. तर आपण याच्यामधलं थोडंसं पीठ बाजूला काढून घेऊया. हे बघा, आता आपण अजून पीठ मोजून घेऊया. 3, काही 4 आणि 5 आणि 6, ते 6 चपात्याचं आपलं पीठ झालेलं आहे. आता हे बघा, या पद्धतीने आपण जे ताटामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे त्या अर्धा ग्लास पाण्यामध्ये सर्व पीठ छान आपल्याला आधी मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे पीठ छान मिक्स करून घेतलं आहे ताटामधल्याच पाण्यामध्ये. हे बघा, आता आपण थोडं थोडं पाणी घेणार आहोत. हे बघा, आता काय करायचं, थोडंसं पाणी हातावर घ्यायचं या पद्धतीने आणि पुन्हा ते पूर्ण पिठामध्ये असं थोडंसं मिक्स करायचं आणि छान हाताने पीठ मळून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हात लावत आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर असं थोडं थोडं पाणी लावत पीठ मळून घेतलं तर आपलं काय होतं, पीठ जास्त सैलसरसुद्धा होत नाही आणि जास्त घट्टसुद्धा होत नाही. हे बघा, अजून थोडंसं पाणी घेऊन आता आपण हे पीठ दोन्ही हाताने छान मळून घ्यायचं आहे. जेवढी आपण कणिक चांगली मळून घेऊ तेवढी आपली चपाती दिवसभर मऊ राहते आणि छान गुबगुबीत होते, टम फुगते. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं अधूनमधून पाणी लावतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे की चपाती कशी बनवायची. हे बघा, छान पीठ इथे मळून झालेलं आहे. तर अजून आपण थोडंसं पाणी लावतच हे अजून मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी रोजची कणिक मळते आणि रोज चपात्या माझ्या फार सुंदर होतात. सकाळी चपाती बनवलेली संध्याकाळपर्यंत मऊ लुसलुशीत राहते, जसं काय आत्ता चपाती बनवली आहे. जर तुम्ही नवीन चपाती बनवत असाल किंवा नवीन नवीन लग्न झालं तर चपाती बनवायला येत नाही, कारण लग्नाच्या आधी कोणीही चपाती बनवायला शिकत नाही. लग्नानंतरच आपल्याला स्वयंपाक बनवावा लागतो. जर तुम्हाला चपाती येत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा.
हे बघा, या पद्धतीने मी छान कणिक मळून घेतलेली आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे, आता हा पोहे खायचा चमचा आहे, त्या चमच्याने मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी. हे बघा, तर आपल्याला तेल आणि थोडंसं पाणी लावून अजून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये आणि पाण्यामध्ये पीठ जर मळून घेतलं तर पीठ खूप सॉफ्ट बनतं आणि याची चपाती फार भारी येते बरं का. हे बघा, या पद्धतीने मी छान हे पीठ अजून मळून घेतलेलं आहे. हे बघा, मस्तच. तर आपण थोडंसं सुक्कं पीठ घेऊया आणि आपले ते ताट आहे ना पूर्ण असं पुसून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीने छान हे पुसून घेऊया. हे बघा, या पद्धतीने मी कणिक छान मळून घेतलेली आहे बरं का. हे बघा, मस्तच इथे आपली अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण यातलं छोटंसं उंडा तुम्हाला काढून दाखवत आहे. हे बघा, अंदाजाने आपण जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा नाही, मीडियम साईजचा त्यातला उंडा बाजूला काढलेला आहे. हे बघा, एवढ्या साईजचा उंडा आपण बाजूला काढून त्याच्यापासून आपण चपाती बनवणार आहोत. पण त्याच्या आधी आपण हे पीठ जवळजवळ 15 ते 20 मिनटं छान भिजवून घेतलेलं आहे बरं का. हे बघा, इथे 15 ते 20 मिनटानंतर तुम्ही बघू शकता, तर ते आपण जो बाजूला उंडा ठेवला होता तो उंडा बाजूला घेतलेला आहे मी. हे बघा, या पद्धतीने तो पळपुटावर ठेवून आधी आपण छोटीशी पुरी किंवा छोटीशी चपाती लाटून घेतोय. हे बघा, तर छोट्याशा चपातीला आपण वरच्या साईडला तेल लावून घेऊया. तुम्ही हाताने तेल देखील लावून घेऊ शकता. तेल थोडं जास्त लावा, जर तुम्ही नवीन चपाती बनवत असाल तर मग चपाती छान टम फुगते. तेलावर मस्त पीठ लावून घ्यायचं आणि या पद्धतीने एका हाताने थोडीसं कणिकेचं एक साईड धरायची आणि या पद्धतीने छान गुंडाळून घ्यायचं आहे. हे बघा, याचं तोंड असं छान वरती करायचं. आता हे तोंड आहे ना जास्त असं खाली दाबायचं नाही, अलगद आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा, जर आपण हे जे चपातीचं तोंड जे आहे ना असं आपण गुंडाळून घेतलेलं ते जास्त खाली दाबलं तर चपाती आपली मध्ये फुगतच नाही. अलगद आपल्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने तो पिठामध्ये उंडा बुडून छान आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आणि चपाती लाटताना सर्वात प्रथम आपल्याला चपाती कडीने लाटून घ्यायची आहे. हे बघा, चुकून माझ्याकडून इथं पीठ थोडंसं जास्त झालंय, तुम्ही थोडं कमी लावा. हे बघा, त्या कडीने मी चपाती अजून आधी लाटून घेतलेली आहे बरं का. हे बघा, एकसारखी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर कडीने आपण चपाती लाटली, आता आपण मध्यभागी लाटून घेऊया थोडी. चारी बाजूने जर चपाती सारखी लाटण्यात आली तर चपाती चारीही बाजूने टम फुगते. हे बघा, मध्ये सुद्धा आपण छान चपाती लाटून घेतलेली आहे. आणि चपाती लाटताना दोन्ही साईडनी चपाती लाटायची, म्हणजे दोन्ही साईडनी चपाती छान फुगते, एकाच साईडनी आपल्याला चपाती लाटायची नाही. हे बघा, या पद्धतीने मी चपाती छान लाटून घेतलेली आहे. चला आता आपण तव्यावर भाजून घेऊया. हे बघा, तवा जास्त कडकडीत गरम पण नाही आणि जास्त कोमट पण नाही, हा मीडियम तवा मी गरम केलेला आहे. हे बघा, आता चपाती आपण छान ती पलटून घेऊया दुसऱ्या साईडने. या पद्धतीने आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. हे बघा, तर शेजारचे लेकरं फार रडत आहेत, त्यांचा सुद्धा आवाज येत आहे थोडा थोडा, पण तुम्ही चपाती कशी फुगते याच्याकडे लक्ष द्या. हे बघा, मस्त टम्म इथं आपली चपाती फुगलेली आहे. आणि जर तुम्ही या पद्धतीने कणिक मळून घेतली, ती 10 ते 15 मिनटं छान भिजवून घेतली, नंतर या पद्धतीने जर तुम्ही चपाती बनवून घेतली तर तुम्हाला नक्कीच टम फुगणारी मऊ लुसलुशीत चपाती बनते बरं काय. एकदा तुम्ही नक्कीच बनवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, छान दोन्हीही बाजूनी आपली चपाती छान फुगलेली आहे आणि आपण छान मस्त त्याला तेल लावून घेतलेलं आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी चपाती देखील भाजून दाखवत आहे. अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एक अशी छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.